नमस्कार आणि स्वागत आहे तुमचे Chetan Tej Recipes या चॅनलमध्ये. आपली आजची रेसिपी आहे पुरी. पुरी बनवताना जर तुम्ही या टिप्स आणि ट्रिक्स पूर्ण वापरला तर खुसखुशीत आणि स्वादिष्ट पुरी बनवू शकतात. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. एका बुट्टीमध्ये आपण गव्हाचे पीठ चाळून घेतलेले आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे. मीठ टाकल्यानंतर ते पिठामध्ये पूर्णपणे मिक्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून पूर्ण पिठामध्ये मिक्स होईल. त्यानंतर आपण थोडे थोडे पाणी घालून ते पीठ एकजीव करून घेणार आहोत. पीठ मिक्स करताना थोडे थोडे पाणी घालायचे आहे, जेणेकरून आपल्याला मळताना त्रास होणार नाही. आपल्याला शक्यतो कणिक बनवताना मऊ व घट्ट बनवायचे आहे, त्यामुळे पीठ मळताना शक्यतो थोड्या प्रमाणातच पाणी टाकून मिक्स करायचे आहे. पाणी जास्त टाकले तर कणिक मऊ होणार व पुऱ्या लाटल्यानंतर तेलकट जास्त होतात, त्यामुळे पाणी कमी टाकून आपल्याला मळून घ्यायचे आहे. आता कणिक तयार झालेली आहे. पीठ मळल्यानंतर पराठ्यासारखे झाले पाहिजे, मऊ व घट्ट असायला पाहिजे, तरच पुरी पूर्णपणे फुगतात. जेवढे जास्त कणिक मळेल तेवढे पुऱ्या फुगतात, त्याच्यामुळे जेवढे जास्त होईल तेवढे कणिक मळून घ्या. चला तर आपले कणिक मळून झालेले आहे. आता आपण कणिकचे छोटे छोटे गोळे तयार करणार आहोत. एक गोळा साधारणपणे लिंबा एवढा बनवायचा आहे. गोळा करताना आपल्याला हलक्या हाताने गोळा करून घ्यायचा आहे, जेणेकरून पुऱ्या लाटताना हलक्या स्वरूपात लाटता येईल. अशा प्रकारे आपल्याला सगळे गोळे तयार करून घ्यायचे आहे. चला तर आता आपण पुऱ्या लाटायला घेऊ. पुऱ्या लाटताना सुद्धा आपल्याला हलक्या हाताने लाटायचे आहे, जेणेकरून पुऱ्या पूर्णपणे फुगतील. जर तुम्ही दाबून लाटला तर पुऱ्या फुगणार नाहीत, याची काळजी घ्या. जेवढ्या तुम्ही हलक्या हाताने पुऱ्या लाटणार आहात तेवढ्याच पुऱ्या फुगणार आहेत. पुऱ्या आपल्या पूर्णपणे लाटून झाल्या आहेत. चला तर आपण पुऱ्या तळायला घेऊ. कढईमध्ये तेल चांगले गरम झाल्यानंतर पुरी टाकून घ्यायची आहे.
पुरी फुगल्यानंतर पलटी करून घ्यायची आहे. दुसऱ्या बाजूने पूर्णपणे तळून घ्यायचे आहे. दोन्ही बाजूंनी सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. पुरी तळताना तेल योग्य प्रमाणात गरम पाहिजे. फार गरम पण नको व फार थंड पण नको. जास्त गरम असेल तर पुरी जळणार आणि कमी गरम असेल तर पुरी तेलकट तेल शोषून जास्त घेणार. त्यामुळे योग्य प्रमाणात तेल गरम करा. सांगितलेल्या टिप्सप्रमाणे तुम्ही जर पुऱ्या बनवला तर शंभर टक्के तुमच्यासुद्धा पुऱ्या अशाच फुगणार आहेत. आपल्या पुरीची रेसिपी कशी वाटली हे नक्की कळवा. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.